नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व ताज्या घडामोडी आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न. दर्शनासाठी पहाटेपासून भाविकांची पंढरपुरात अलोट गर्दी, तर विठुरायाच्या जयघोषात पंढरी दुमदुमली. नाशिकचे उगले दाम्पत्य ठरले मानाचे वारकरी. मूळचे नाशिक जिल्ह्यामधील जाते गावचे असलेले कैलास दामू उगले आणि कल्पना उगले यांना विठ्ठलाच्या महापूजेचा मान. चंद्रभागेच्या तीरावर भाविकांचा महासागर. यंदा सर्व गर्दीचे विक्रम मोडीत निघणार. आषाढी निमित्त पंचवीस लाख भाविक पंढरपुरात येण्याचा अंदाज. ज्याला ज्याला दुर्बुद्धी सुचली त्याचं काय झालं हे सर्वांनी पाहिलं. विरोधकांनी सन्मानार्गाने चालावं, देवेंद्र फडणवीस यांचा ठाकरे बंधूंना टोला. तब्बल वीस वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र, मराठीसाठी एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठी. आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देऊ, उद्धव ठाकरे यांचा थेट सरकारला इशारा. एकाची मराठीबद्दल तळमळ तर दुसऱ्याच्या भाषणात सत्तेची मळमळ. एकनाथ शिंदे यांच्याकडून राज ठाकरेंचं कौतुक तर उद्धव ठाकरे यांच्यावर मात्र सडकून टीका. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यावर भाजपचं टीकास्त्र. महापालिकेमध्ये नौटंकी चालणार नाही, सत्ता मिळवण्यासाठी मराठीवर बेगडी प्रेम, चंद्रशेखर बावनकुळे यांचा घणाघात. एजबेस्टन कसोटीमध्ये भारताचं इंग्लंडसमोर सहाशे आठ धावांचं लक्ष्य. गिलची दमदार शतकी खेळी तर के एल राहुल, रिषभ पंत, रवींद्र जडेजा यांचं अर्धशतक.